बाई म्हातार कधी आवरतंय कुणास ठाऊक, बघल तेव्हा नुसतं बसतंय खोका खोका करत. अहो मामांजी, होतंय का नाही तुमचं चहा पिऊन? किती उशीर चहा पितंय म्हातारं कुणास ठाऊक. ह्यांची काही हीच कामं करू काय मी नुसती बसून, यासाठीच आणलंय मला इथं.
आलो आलो सुनबाय. अगं गरम चहा आहे, प्याला टाइम लागतो या.
आता या की बेगी बेगी, झाली माझी भांडी धुवून सगळी.
अगं आलो सुनबाय, गरम चहा आहे, प्याला तर लागतोय का नाही? नरड्यात अगं नरड्यात तर उतराय पाहिजे ना, गरम चहा आहे.
तो बी होत नाही ढोसायचा. उतरतोय, त्यासाठीच आणलंय मला इथं करायला सगळं.
अय सुनबाय, अगं तसं नव्हे सुनबाय. अगं काय झालं तुला? अगं तेवढी बशी तर घासून घे, भांडी आपटून निघून गेलीस. अगं मला चहा गरम होता, जरा टाइम लागला, असं का करायला लागली? काय करावं देवा आता, या घरात माझा ऐकायला कोण एक मार्ग नाही, जो ते आपल्या मनानच करतोय. काय करायचं रामकृष्ण हरी. I, I, I. सुनबाय.
सजनी ग भुललो मी, वैरण कापूया.
अव ऐकलं का तुम्ही माझं? तुम्हाला काय ऐकू बिकू येते का नाही माझं?
आता काय झालं?
तुम्ही तर माझं बोलणं ऐकून पण नाही ऐकल्यागत करताय.
आता बोल की काय झालं?
तुम्हाला मी किती वेळा सांगितलं होती म्हातारं मला घरात नकोय.
तू डोसकं फिरलंय काय?
डोसकं फिरलंय म्हणजे काय?
नाहीतर काय, बाप आहे तो माझा.
तुम्हाला मी लय वेळा सांगितले बघा, आता मला बास झाले, मला नको झाले आता काय.
हे बाई, सारखी अशी वटवट करत जाऊ नको काम.
वटवट म्हणजे तुम्हाला फक्त माझी वटवट दिसते, आता म्हातारच काय दिसत नाही.
पण वडील आहे ती, त्यासनी कसं सोडायचं, कुठे सोडायचं?
आणि मी तर बायको आहे तुमची, मग मला सोडून द्या.
आता मी काय मुद्दाम करतो का नीलम?
तुम्ही मुद्दामच करताय. तुम्हाला किती वेळा जरी सांगितलं तरी तुम्ही तेच करताय.
बरं मला काय कळलं असं बोलशील ना?
हे बघा, मला काय माहिती नाही, मला फक्त ते म्हातारं घरात नकोय, नाहीतर मी निघते.
बरं ठीक आहे, मी बघतो उद्या काय करायचे आबाच. नाही बघतो, नाही बघतो कुठं तर सोडून येतो.
बघा परत ते म्हातारं घरात नाही आलं पाहिजे. बघा लवकर, परत ते घरात नाही आलं पाहिजे.
होय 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 बघतो, तू जा तुझं काम कर. डोक्याला तापच आहे लागा नुकता लागा ही संसार. काय जायला वेळ आल्या काय माहित, डोकं फिरून गेलं नुकतं लागा, हे संसार नको वाटायला लागला. कुठं तर जावावं निघून जाय.
अहो आबा, काय मिस्त्री घासत बसलाय?
अरे
लय दिवस झालं घरात बसून वैतागला आजचीला. चला पंढरपूरला जाऊ, देव दर्शन घेऊन येऊ.
अरे अरे आता ह्या वयात होते का पंढरपूरला जायचं?
अहो आबा, अहो पंढरपूरचा विठ्ठल तुम्हाला बोलवतो या, चला देवाचं दर्शन घेऊन येऊया.
अरे पोरा, आता काय सांगू तुला.
काय सांगू नका, नीलमला भाकरी भरायला सांगितल्या आणि पिशवी पण भरल्या. चला उठा, आवरा, जाऊया देवाला दर्शन. आवरा पटकन चला.
अरे पोरा, आता तू म्हणतोय म्हणून जाऊया पंढरपूरला. आवरतो मग आता.
आबा झालं का नाही? या लवकर.
आलो आलो.
आणि ती इकडं ना पिशवी अडकू दे इकडे, आणि व्यवस्थित धरून बसा.
हो बसतो बसतो.
जाम धरा.
ओ सुन बाय नीलम.
आता कशाला पाहिजे नीलम, असेल कुठेतरी इकडे तिकडे.
अरे निदान त्याला सांगून तर जातो निघालोय म्हणून.
नाही, राहू द्या, राहू द्या, चला. आबा उतरा इथेच आता.
आ
ती नारवाल दिसतोय का? हा. तिथे जावा आणि उभा राहा, तो पण गाडी पार्किंग मध्ये लावून येतो.
बर बर, ये लवकर मग.
येतो लगेच. हा
कधी आता ह्यो गाडी पार्किंग करणार आणि येणार, वर आपलं नारळवाल्यापाशी जाऊन थांबूया. अरे नारळवाला कुठे गेले? नारळवाला पण दिसेना इथं. तर राजा आता गाडी लावून कधी यायचा? उन्हाचा रक्त तर एवढा पडलाय. जाऊ दे, इथंच कुठेतरी सावलीला उभा राहतो. आला आला राजा आला.
नारळ घेतला का?
नाही, इथंच येऊन थांबलो. नारळवाला गेलाय कुठं?
आईला कुठे गेला?
तुझीच वाट बघत होतो.
बरं आबा, नारळवाला पण काही यायच दिसत नाही. तुम्ही एक काम करा, जावा ना देऊ, हात पाय तोंड धुवा, तोपर्यंत मी ती नारळवाला दिसतोय ना तिथनं नारळ घेऊन येतो. जावा पटकन जावा. आणि
बोल की राजा.
काय नाही, जावा तुम्ही, येतो लगेच नारळ घेऊन. जावा.
बरं ये लवकर.
लवकर ये राजा.
अगं भैया लवकर आला वाटतं. मग कसं झाला तुमचा आणि तुमच्या आबांचा प्रवास?
हे बाय, अजून पण आहे का तुझी कटकट? सारखं वैतागच जायचा.
आता तुम्हाला माझी काय बी कटकट नाही. आता मी लई म्हणजे लई खुश आहे.
वय वय, चल वाढ, मला भूक लागली.
या लवकर.
बरं झालं शालन तू आलीस ते.
काय रे, काय झालं दादा?
अगं 2 दिवस झालं मला एक शंका येते.
शंका?
हा.
कसली?
पण 2 दिवस झालं आबा काय मला घरी दिसणार आणि मला एक शंका येते. जाताना मी राजाच्या गाडीवरून आबाला जाताना पाहिला होता, पण ज्यावेळेस राजा घरी आला पण येताना काय आबा राजाच्या गाडीवर नव्हता.
म्हणजे आबा गेलं तरी कुठं?
अगं शालन, 2 दिवसांनी मी आपल्या गावातल्या बाळ्याला सांगितलं होतं की जरा माहिती काढ म्हणून, पण राजा त्या बाळ्याला काय म्हणतोय, तुझ्याकडे एखाद्या अनाथ आश्रमाचा नंबर आहे का?
काय?
परत परत मला असं कळालं, आपल्या गावातील लोक एकादशीला पंढरपूरला गेले होते, त्यावेळेस आपल्या लोकांना आबा दिसले. मला तर आता असं वाटतंय की राजाला कळायच्या अगोदर आपण पंढरपूरला जाऊन आबांचा तपास केला पाहिजे.
अरे पण दादा, राजा असं कसं वागू शकतोय रे? मला तर काय कळेनाच झालंय. आपण असं करूया का, आपण जाऊया का पंढरपूरला, बघून येऊया.
नाही थांब शालन, असं करतो उद्या गावातले एक 2-4 लोक घेऊया, तू मी 4 लोक मिळून पंढरपूरला जाऊन त्या आबाला हुडकूया, आणि नाही कोण आलं तर माझी मी एकटा जाऊन आबाला हुडकतो. बरं आता असं कर, जा घरात जाऊन बस, मी मंगलला चहा पाणी करायला सांगतो आणि आजच्या दिवस राहा, उद्या आपण निघून जाऊया. हा चल जा घरात.
आबा घरात नाहीत म्हणजे काय विचारतेच आज.
आत्या कधी आला? बरं वाट दिसली आज.
आली माहेरची आठवण म्हणून आली आबासनी भेटायला.
तर काय काम काढलं एवढं आबाकडं?
होतं महत्वाचं काम. आता इथंच बोलत बसतीस का आत बोलवतीस?
या की आत, या की आत या.
ए आत्ते, अगं लय दिवसानं आलीस, सांगायच तरी घेऊन आलो असतो गाडी.
त्यात काय सांगायचं रे, आली माहेरची आठवण म्हणून आली. आणि आबा कुठे दिसना झालं ते?
आबा गेली ती पंढरपूरला वारीला.
असं कसं गेलं? मला फोन बिन काय केला नाही? आणि तुला तर कळतंय का नाही एवढ्या गर्दीत कशाला पाठवायचं त्यांना?
अगं ऐक तर माझं, मी काय म्हणतोय ती.
ते सगळं राहू दे. आबा तुला वरच्या जमिनीबद्दल काय बोललं का रे?
नाही, मला कुठं काय बोललं.
कस काय बोललो नाहीत बरं? अरे तू लहान होतास तेव्हा तुझ्या नावावर जमीन करता आली नाही म्हणून वारस म्हणून आबांनी मला लावलं होतं.
हा.
पर ते घराचं सगळं राहू दे, ते वरच्या माळावरची जमिनीचे दोन तुकडा आहेत ना, ते तेवढं माझ्या नावावर कर बाबा.
हा. हा, अगं अशी कशी आत्ते बोलतीस तू येड्यावानी? तुला दोन तुकडे देऊन मला कुठं मग जाऊ मी?
हे बघ, जसा तू लाडका आहेस ना तशी मी बी आबांची लाडकी बहीण आहे. आणि मुळातच वारसा हक्काला माझं नाव आहे, तर तू काय शानपण गाजवू नकस. आणि मीच ठरवीन कुणाला किती द्यायचं आणि काय द्यायचं ते.
अगं असं कसं? माझं मला मिळालंच पाहिजे.
हो आत्याबाई, तुम्ही असं कसं म्हणताय? आम्ही पुढे जगायचं कसं?
जगा की तुम्ही दोघं नवरा बायको आनंदानं जगा. अहो तुम्हाला कोण कशाला त्रास देतंय आता?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नेमकं?
हे राजा, तुला काय शंका असली का नाही तू आबासनी फोन लाव.
तोंड काय बघत बसलाय, लावा की फोन.
हे गपकी वाईस.
ए लाव की फोन, बायको सांगते ना, लाव फोन.
अगं आत्ते.
का बोल की, का दातखिळी बसली वय? का अजून बायकोला काय विचारायचं आहे बाकी?
अगं आत्ते तसं नाही.
मग कसं आहे? हा बघा आबासनी फोन करून बघा, नाहीतर उरलं सुरलं हे घर बी तुमच्या नावावर ठेवायची नाही म्या.
अहो तोंडाला ते असं कसं बोलताय? सगळंच घ्या तुमच्या नावावर करून. आणि एवढं लक्षात ठेवा, आबांच्या पाठीमागे एक मुलगा पण आहे त्यांना.
होय हाय की, म्हणूनच ह्याच्यासाठी कुठली गोष्ट आबानी कमी केली नाही, पण ह्याची त्याला कुठे जाण आहे? आज नेऊन सोडलं ना हो पंढरपुरात. काय कमी केलं तरी तुला आबानी म्हणून त्यांचा विश्वासघात केलास, नेऊन सोडलंस पंढरपूरला पांडुरंगाच्या दारात.
एवढा जर पुळका आहे का नाही आबांचा तर घेऊन जावा घरला आणि सांभाळत बसा.
ए तुझं तोंड बंद कर. अगं रक्ताचं नातं नसलं का नाही तरी रक्ताच्या नात्या पलीकडे जाऊन ह्याला जीव लावला होता आबानी, ह्याची जाण कुठे ठेवली आहे ना?
रक्ताचं नातं म्हणजे नेमकं बोलायचं काय तुम्हाला?
हे आत्ते काय बोलतेस? तोंडाला येईल ती, जरा तोंडावर ताबा ठेव.
का वाईट वाटतंय ना व? बायको मध्येच अडकलास तू. अरे कधी आबासनी जीव लावलास का?
हो आत्या, ते जीव लावायचं आमचं मी बघून घेऊ, तुम्हाला काय करायचंय?
मग आबांच्या इस्टेटीचं बी आमचं आम्ही बघून घेतो की, तू कशाला तोंड वाजवाय पाहिजे?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, हे आबांचा मुलगा नाही?
वय नाहीच त्या आबांचा पोरगा. अगं ह्याला बाप कधी कळलाच नाही, त्यांनी लावलेली माया, लावलेलं प्रेम ह्याला कधी कळलंय का? अगं ह्यो तर हाय राजा पंढरीचा.
काय राजा पंढरीचा? अगं आत्ते तुला नेमकं म्हणायचं तरी काय?
होय तू राजा पंढरीचाच आहेस. अरे विठ्ठल रुक्मिणी तुझा मायबाप आहेत, तू त्यांचा सक्का मुलगा नाहीस, आबांनी तुझा सांभाळ केलाय.
काय? मला काय अजून कळलंच नाही.
होय तुला कसं कळेल र, कसं कळेल त्यांचं प्रेम? अरे लहान होतास तेव्हा त्यासनी तू त्या पंढरपुरात सापडला होतास, तुला लहानाचं मोठं केलं, तुझा सांभाळ केला, पण तुला तुला मात्र त्याची काय जाण राखली नाहीस तू.
हे चंद्रभागा, माझ्याकडून काय जे पाप झालं असेल तर तुझ्या या निर्मळ पाण्यात सगळं माझं पाप धुवून जाऊ दे. राम कृष्ण हरी विठ्ठला पांडुरंग.
विठ्ठला बाळा, अरे तुझे आईबाप कुठं आहे ती? आईबाप नाही ती? हे विठ्ठला परमेश्वरा, अरे कशी रे बघतो तू लहान लहान लेकरं ही तुझ्या दारात. अरे आज या लेकरांना आईबाप जरी नसला तर त्यांचा आईबाप तूच आहे विठ्ठला. किती चिमुकला जीव आहे रे ह्यो. अरे तुझ्या जीवाची तळमळ मला नाही बघवत रे. देवा क्षमा कर मला, तुझी जरी इच्छा असेल तर ह्या लेकराचा सांभाळ मीच करीन. तू मला ओळखलास का रे? अरे मी आबा, आबा मी तुला न्यायला आलोया. अरे असं नको बोलू रे बाळा. अरे मी तुला नेतो, अजून जाऊ आपण. आणि लक्षात ठेव, आजपासून तुझं नाव राजा. हा, काय नाव तुझं? राजा. हा, मी तुला घरी नेतो, चल मी तुला खाऊ देतो. हा चल.
ए आबा, अरे काय कुणाचा पोरगा यो?
अरे माझा पोरगा आहे माझा, त्याचं नाव राजा आहे, त्याच्या पाठीवर विठ्ठलाचा आशीर्वाद आहे. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
म्हातारपणी तुला साथ देता आली नाही त्यांना. अरे नेऊन सोडलंस त्या पांडुरंगाच्या दारात, जरा तरी लाज वाटाय पाहिजे होती.
ते चुकलं माझं, मला माफ कर. मला कधी जाणीव झाली नाही माझ्या या बापाची.
अरे अरे योगायोग तर बघ की, ज्या पोराला पंढरपुराच्या दारातनं घर भेटलं त्याच पोरानं आज त्याच्या बापाला परत त्याच पंढरपूरच्या दारात नेऊन सोडलं.
नाही खरंच आत्ती, माझं लय मोठी चुकी झाली. मी असं नाही करायला पाहिजे होतं आबांसोबत.
अरे अरे ज्या बापानं तुला घर दिलं त्याच बापाला तू घराबाहेर काढलं.
मी बापाकडे कधी बाप म्हणून बघितलंच नाही, म्हणून मला बापच कळला नाही. ती तुझ्यामुळे कळाला का आत्ते.
विठ्ठला, अरे ज्या पोराला तुझ्या दारात नेऊन मोठं केलं, आज त्याच पोरानं तुझ्या दारात आणून सोडलं. विठ्ठला पांडुरंगा.
अरे आबा, तू रे काय करतोय पंढरपुरात? अरे तिकडे बहीण वाट बघते, पोरग वाट बघते, आणि तू पंढरपुरात काय करतो रे?
अरे कुठलं पोरग वाट बघतोय? अरे तुझी म्हणतोय ना पोरग तुझं वाट बघतोय, अरे त्याच पोरानं मला या पंढरपुरात आणून सोडलं. या लई तू म्हणून गेलाय, अजून आला नाही.
काय सांगतोयस?
अरे मग काय तू मोहन, अरे त्याच्या बायकोला त्याला माझं पटणार.
बर ते जाऊ दे, व्हाय ते झालंय, चल तू आता गावी.
नको नको मोहन नको, मला आता त्या गावात पाय सुद्धा टाकायची इच्छा नाही आणि त्याच्या दाराला पाय लावायची सुद्धा इच्छा नाही. नको आता मी काय गावात येत नाही.
चल रे, मी न्यायला आलोय तुला, चल.
अरे माझी बहन सोन्यासारखी आहे रे, सोन्यासारखी बहन माझी आहे. पोरं काय उपयोगाची नाही ती.
नको नको रे आबा, रडू नको. अरे ह्यो खंबीर आहे अजून, मोहन गंभीर आहे, तुझ्यासाठी रडतो कशाला?